सिन्नर नगरपालिका करदात्या नागरिकांना पावसाचा फटका बसू नये, त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी महिनाभरापासून शहरात नालेसफाई, रस्त्यांची डागडुजी आदी कामे करत आहे. त्यासाठी लाखो रुपये सर्वसामान्य भरलेल्या करातून खर्च केले जात आहे. परंतु प्रत्यक्षात पाऊस पडल्यानंतर अधिकारी आणि ठेकेदार तुपाशी आणि करदाता नागरिक सोयीसुविधांपासून उपाशी असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. सिन्नर नगरपालिका साधारण गेल्या काही महिन्यांपासून शहरात पाणी तुंबू नये यासाठी साफसफाई, ड्रेनेज लाईन दुरुस्ती, रस्त्यांची डागडुजी आदी कामे करून घेत आहे. हे सर्व कामे पूर्ण झाल्याचा अक्षरशः दावा नगरपालिका प्रशासनाने केला. परंतु शहरात थोडा पाऊस झाला तरी सिन्नर नगरपालिकेने किती लक्षपूर्वक आणि दर्जेदार कामं केले आहेत याची प्रचिती शहरासह उपनगरातील रस्त्यावरून फिरताना आज रविवार दिनांक 16 रोजी झालेल्या पावसामुळे पूर्ण शहरासह उपनगरातील नागरिकांना आली. शहरातील बहुतांश रस्त्यांवरील पाण्याचा निचरा न झाल्याने रस्ते जलमय झाले. तर काही नगरपालिकेच्या कारभारावर नागरिकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे नागरिकांनी नगरपालिकेच्या या नियोजनावर आणि शून्य कारभारावर ताशेरे ओढले.
सिन्नरमधील शिवाजीनगर इथले रहिवासी छाया आडा छत्रपती चौकमध्ये सारखं इथं पाण्याचं डबकं साचते, त्याच्यामुळे मच्छर होता, रोगराई होती, लहान मुलांना जाणं येणं, शाळेच्या मुलांना जाणं येणं हे होतं. आम्ही मागच्या 8 दिवसापूर्वी पण नगरपालिकेच्या लोकांना सांगितलं, अर्ज दिला. आता आम्ही आंदोलनाचा इशारा देतोय, तरी कृपा करून ताबडतोब इथले मुरुम आणून काहीतरी या रस्त्याची दुर्दशा.
त्र्यंबक बोरगडे. मी हे नगरपालिकेला एकच विनंती करतो की हे जे कायमस्वरूपी खड्डे साचतात हे बरोबर नाही आहे. प्रत्येक वेळेला इथं ॲक्सिडेंट होतो, गाड्या पडतात, लागतं लोकांना, तरी नगरपालिका याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाही. आणि मी तर इतर ज्यावेळेस हा रोड झाला त्यावेळेला इथे 1 फूट खाली खड्डा होता, तो सुद्धा नगरपालिकेला पाहता नाही आला आणि ते त्यावरून रोड नेला. आज त्याचा लोकांना भोगावं लागू राहिलं. त्यामुळं मी नगरपालिकेला एकच विनंती करतो की हा जो खड्डा आहे हा पहिला बुजवा आणि इथं जे पाणी साचतं आणि रोगराई, मच्छर वगैरे होतात, त्यामुळे इथल्या जनतेला फारच त्रास होतो. तर हे जर झालं नाही तर आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागेल असं मला नगरपालिकेला सांगू इच्छितो. परंतु जर हां, अन्यथा इथं आमरण उपोषण केलं जाईल आणि हा खड्डा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी स्वतः बसेल आमरण उपोषणाला, मी एवढं सांगतो. हां, आणि हे जर झालं नाही नगरपालिकेकडून तर मात्र नगरपालिके पुढं जाऊन बसेल आणि नगरपालिकेला कोणत्याही प्रकारचं मी काम करू देणार नाही. कारण हे आम्हाला इतका त्रास होऊ राहिला, जनतेला इतका त्रास आहे का आम्हालाच माहिती आहे. नगरपालिका याकडे लक्ष देत नाही. पट्टी मात्र राहिली तर पट्टी भरण्याला मात्र एक दिवससुद्धा त्यांचा कमी नाही आणि नाशिकपेक्षा जास्त पट्टी आकारली जाते या सिन्नरमध्ये. अजून झाडूवाला आम्हाला दिसला नाही. पट्टीमध्ये मात्र भंगी पट्टी येते, तो झाडूवाला कोण हेच आम्हाला माहिती नाही.
नळाला पाणी येत नाही,
हे काय, हां, नळाला पाणी जर बघितलं तर घाणेरडं येतं, लाईटी आता लाईट गेलेली, आता लाईटी नसतात वेळेवर, काहीच नाही, कोणत्याही प्रकारे इकडं सुविधा नाही.
नळाला पाणी पण येत नाही, लाईटी नाही,
परंतु पट्टी मात्र इतकी येते की नाशिकपेक्षाही जास्त घरपट्टी आहे.
दिवसा चालू राहत आणि रात्री बंद राहत.
तर त्या यावर नगरपालिकेने विचार करावा आणि यावर तोडगा काढावा, एवढंच माझी सांगणं आहे.